Shree Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त आपण श्री गुरुचरित्राचं पारायण हे करत असतो. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असो किंवा नसो तरी सुद्धा तुम्हाला आज पाहायचं आहे की गुरुचरित्र पारायण किंवा गुरुचरित्र अध्यायाचं वाचन केल्यानं कोणते फायदे होतात. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की श्री गुरुचरित्र यांचं पारायण केल्यानं, यांचं वाचन केल्यानं जो काही प्रत्येक अध्याय आहे त्या अध्यायाला खूप महत्त्व आहे आणि त्या अध्यायाचं असं फायदे सुद्धा आहेत जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्यांना वेदाची मान्यता दिली आहे. पाचवा वेद म्हणून श्री गुरुचरित्र पारायणाकडे सुद्धा पाहिलं जातं. या ग्रंथामध्ये बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय सुद्धा आहेत. ज्यांचं मराठी पुस्तक आहे ना गुरुचरित्राचं, त्याच्यामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशा तीन विभागात केली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनं श्री गुरुचरित्र हे लिहिलं जातं. या ग्रंथाचं पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटापासून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी, आजार नष्ट होतात आणि मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जर असेल तुमच्या घरात तर हा ग्रंथ वाचल्याने घरामध्ये आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावर सुद्धा उपाय म्हणून गुरुचरित्राचं पारायण केल्यास खूप छान असा अनुभव येतो. बघा, तुम्हाला जर नारायण नागबळी करणं शक्य नसेल तर वर्षात आपल्याला गुरुचरित्राचं नऊ पारायण केलं तर नारायण नागबली केल्याचं पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं महिन्यातून एकदा तरी पारायण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. चला तर आता पाहूया गुरुचरित्रातील वाचन केल्याचे फायदे. म्हणजे प्रत्येक अध्याय आपल्याला काय शिकवतो, त्याची फलश्रुती काय आहे, चला तर पाहूया. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होतो. अध्याय दुसरा वाचल्याने काय फायदा होतो तर कालीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता मिळते. अध्याय चौथा, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय सातवा, बुद्धिमंत नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वेळ नाहीसं होतो. अध्याय बारावा संकट, दैन्य, दारिद्र्य यांचं निवारण होतं. अध्याय तेरावा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी असतात तो अध्याय चौ तेरावा वाचल्याने दूर होतात. अध्याय चौदावा प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण मिळते. अध्याय पंधरावा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष हा दूर होतो. अध्याय सतरावा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अठरावा अध्याय हा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे करण्यासाठी अध्याय अठरावा वाचला जातो. आपण अध्याय अठराचे महत्त्व पाहिलेच आहे. अध्याय एकोणीसवा भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, स्त्रीस्थळी पुण्य मिळते. अध्याय वीसवा गुरुस्मरण करुणी मनी पूजा करीतो गुरुचरणी तुझे पाप होईन धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय एकवीसवा मृत्यूभयापासून मुक्तता. अध्याय बावीसवा वांझपणा दूर होतो, बाळंतीला चांगले दूध येते. अध्याय तेवीसवा पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्य मान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस ब्रह्म व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस अपात्र लोकांच्या संपर्कात येत असता त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस शत्रू शरण येतात. अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष नाहीसे होतात. अध्याय एकोणतीस वासना दोष दूर होऊन मनुष्य पवित्र होतो. अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते आणि सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस पण पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा जीवन सुखकर होते. अध्याय तेहतीस वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध तुटतात. त्यामुळे तुमची जर एखादी वस्तू हरवली असेल तर तुम्ही अध्याय पस्तीसवा वाचण्याचा प्रयत्न नक्कीच करा. अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीस मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडोतीस निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसे होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर करून योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आधार वाढतो, सर्व पापाचे निर्मूलन होते. अध्याय पन्नास, ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न, सुख समृद्धी व अंतिमोक्ष प्राप्त होतो. श्रद् अध्याय बावन्न, श्रद्धेला चांगले फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ मिळते. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि हे जे काही एक ते बावन्न अध्याय सांगितले आहे त्या बावन्न अध्यायाचं हे फलश्रुती आहे. म्हणजे तुम्ही जो अध्याय वाचाल त्या अध्यायाचं हे फळ आहे, त्या अध्यायाचं एवढं फळ आहे. मग तुम्ही रोज एकच अध्याय का वाचायचा? तर महिन्यातून तुम्ही एकदा तरी गुरुचरित्र पारायण हे करू शकता. त्यामुळे तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करा. हे तर नियम साधे आणि सोपे नियम आहेत गुरुचरित्र पारायणाचे. फक्त आपल्याला पाच दिवसाचं तुम्ही पारायण करता का सात दिवसाचं, त्या दिवसामध्ये आपल्याला फक्त एक पारायण वर्ज करायचं आहे. दुसरं म्हणजे मांसाहार करायचा नाही आणि तिसरं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचे. फक्त या तीनच ज्या गोष्टी, ज्या तीन नियम आहेत ना, त्याच फक्त तीन नियमाचं पालन करायचं आहे. आणि तुम्ही पाच दिवस किंवा सात दिवस या तीन नियमाचं तर पालन अवश्य करू शकता. तर अशा प्रकारे श्री गुरुचरित्राचं आपल्याला पारायण करायचं आहे. आणि तुमच्या ज्या काही आधी व्याधी ज्या काही असतात त्या सर्व नष्ट करायचं ताकद ही श्री गुरु दत्तगुरूंच्या सानिध्यात आहे. त्यामुळे तुम्ही त्यांचं पारायण करण्याचा प्रयत्न करा आणि दुःखमुक्त व्हा. तुम्हाला ज्या काही समस्या असतील त्या या गुरुचरित्राचं पारायण केल्यानं पूर्ण होतील, म्हणजे नाहीशा होतील. त्यामुळे हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आता पुढचा सप्ताह म्हणजे दत्तगुरूंचा आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप अतिशय लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना हे दत्त महाराज पूर्ण करतील अशीच माझी दत्तचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.